आज इतके वर्ष झालं. ए लय बोलू नका तुम्ही, लय हसू नका.
ए ए बाई, अगं काय करते तू? हो इकडं, इकडं बघ.
तुमचं लय झालं हा?
हो इकडे.
ए तू माझ्या मध्ये पडू नको, तुझं लय झालं.
चल चल.
बाहेर
हा, उग तमाशा तमाशा लावलाय उग.
म्हणजे
मे तू मध्ये पडू नको, तुला
ते नव्हे.
काय मध्ये पडू नको?
सगळं तिकडनं बाजू दिसती, माझी बाजू दिसत नाही.
अगं उगाच नको काय, उगाच नाटकं कशी करत असते तू?
ठेवलेलं खुर्ची वेळे
नाटकं करायची उगाचच. काय त्यांना बोलायचं उगाचच?
ते त्यांना बोलतो, यांना बोलतो नको करू, तुला नाही माहिती.
घर
काय तुला माहित नाही? काही बोलत राहते उगाचच नुसतं.
उगाच उगाच जाऊन दे, चल लय झालं.
चल चल, हो इकडं चल.
हो का, माणसाला काय वाटत नाही हा? बाहेर काय लफड आहे काय नाही सांगा ना. आणि सोडचिट्टीचं नाव काढायला लागलंय हा? हे लेकरं बाळ आहे ते आणि सोडचिट्टीचं काय हसता आता? कुणी काय चाळे सांगितले का काय काय लफड आहे म्हणून हे ते? हा, थोडी लाज वाटलं पाहिजे ना, कसं काय माणसाने बाहेर लफडं करावा. तीन तीन लेकर झालं ते ते हा कोणत्या बाईचं संग लफड आहे? हा जात्यात का- काम करायचं तिथं येत असतील बाया, कसल्या काम करणार, धुणं भांड्याचा कचरा गोळा करणाऱ्या आणि तसल्या बायांच्या मागं लागलेल्या शोभताय तसलं? हा शोभते का? थांब, मी मम्मीला बोलते ना, मम्मी संग मम्मी खरं कुठं हसू नका, हसू नका. थांब मम्मी, मम्मीला बोलवते मी आणि मम्मी खरं खोटं कर ना. त्यांच्या आई वडिलांना पण येऊन द्या, जे कुणी यायचं ते येऊन द्या. हसतेत आता, बरोबर आहे ना? कुणी चुकी केल्यावर हसायलाच येणार ना. आता मी चुकी केली असत तर मला लाताने मारलं असतं. हा का ग बसलं असतं का काय लय माजली का म्हणून म्हणून मला लाताने मारू मारू सगळ्यांसमोर गोळा केला असतं. हा आणि आता माझ्यावर वेळ आहे, स्वतःवर वेळ आला तर हसायचं, हसून भागवायचं. हा नाही राहायचं तुझ्यासोबत, काय गरज नाही, स्वतःला तुला शाणे समजते कारण पहिले नव्हतं दिसत. हा आज नऊ वर्ष झालं पण दिसत नव्हतं की मी कशी कशी नाही म्हणून.
आणि आम्ही तर
आता लय मी तू चांगली नाहीये. हा समोर लेकरं हा एवढं असतंय का?
मी कॉले
कामधंदा कामधंदा कसले ते येतात बाय हे ते. हा मी स्वतः बघितलंय फोनवर बोलताना, स्वतः मी अं, फोनवर बोलताना बघितलं कोण आहे तर मॅडम आहे म्हणून कामातली. हा पूर्वी माझ्याकडे स्वतः फोनवर बोललेले, मी स्वतः ऐकलेले. हा येतो आ, आ, थोडा वेळ लागण येते, जेवण करायला आलो घरी ये. हा कोणी नंतर तेव्हा कळालं कामातली बाई येते हाय म्हणून. हा फोन येतो मग फोनवर लयच कळत नाही कोणती बाई येडी का? आज मी तीन लेकर, आज मी नऊ वर्ष झालं राहते, तीन लेकर झालेले हे ते मॅडम संग बोलणं कोणत्या बाई संग बोलणं समजत नाही, <coughs> मला कळत नाही. हा आता मी म्हणलं ना मम्मी पप्पा त्यांना बोलतो, सगळ्यांना बोलतो तेव्हा शांत य- एकदम आवाज नाही काय नाही. हा असं वाटतं मम्मीला बोलायला पण उगाच तमाशा आहे ते वहीन नको, उगाच वाटतं कशाला उगाच तमाशा करायला जाऊन द्यायचं, झालं गेलं कशाला. हा तर मी म्हणलं कोण आहे कोण आहे, मॅडम आहे मॅडम आहे, लगेच कळत नाही मॅडम आहे का कोण आहे म्हणून, कोणाला पण कळत ना. एवढं माणसाने नाही ज- छळावा ना. आता तीन तीन ते माणूस का दिवसभर कामाला जाणार, दहाला संध्याकाळी सात आठला येणार. मी दिवसभर लेकरापाशी राबते, त्यांचं खाणं मुतणं सगळं सगळं मला जेवण मागं टायमावर सगळं त्यांचं मला बघावं लागतं. तिघं तिघांचं तोंडाची गोष्ट आहे का? आज माझं कमरेचं फार अं, य- जी- जीवाचं हे झालेलं आहे. हा एकाच नाही एका कुठं दोन मिनिटं बोला ना, कोण होतं सांगा ना मला, कोण होतं ते?
हा तुझी जागा बोलली.
हा सांगा ना.
हा का बोलू मम्मीला मी करतो का मम्मी समोर खरं खोटं
मी तिथं बसते बाहेर. तिची झोपायची इतकी मोठी जागा आहे.
बोलू का? हा आता एक शब्द निघणार नाही तोंडातनं.
तितकी.
म्हणजे ते स्वतःने हसत घालवायचं आणि आपल्यावर वेळ आली बाईच्या जाती. बाई म्हणजे काय मजाक वाटते का? हा बाईने काय केलं समज कोणासंग बोलत तरी त्याचा आळ वेगळाच घालायचा आणि माणसाने मजाक मस्ती केली तरी सगळं हसण्यावारे आपण घ्यायचं, हसण्यावारे घालायचं.
मला नाही रे.
कोणते नाही तर मग मी बोलते होईन ते होईन, नाही सोडचिट्टी मागतात ना मला डिवोर्स, माझ्या सोडचिट्टीचे डिवोर्स दे, देते मी डिवोर्स, सोडचिट्टी ते मी माझं बघून घेईन. इकडे आहे ना हो तूच बघ तोंडात काय ते मी सांगत नाही. आणि लय काय एवढी मोठं काय लय टेन्शनची गोष्ट नाही तुला, उगाचच जीवाची नको तो आमच्या मग तुझ्या हाल लेकरं बघ कशी वनवाशाने खेळत बसते तिथे. हा आणि थोडं पण
हॅलो मित्रांनो,
जा बस पिलू. हा आणि थोडं पण समजत नाही. त्या दिवशी मी स्वतः पकडलंय. हा त्या दिवशी स्वतः कोणत्या बाईचा फोन आलेला असं शोभतंय हे. आणि मॅडमचा फोन आहे, मॅडमचा फोन आहे. हा बघ हो बोला ना आता कोण होतं सांगा ना,
कोणाला मॅडम?
थांबते ते.
कोण होतं
काय झालं पण तू तू का बडबड करते उगाचच तू?
कोण? मी मम्मी स्वतः बघितलं फोनवर बोलताना मॅडमचा फोन आहे, को कधी येणार आहे, काय येणार आहे, का घरी आले जेवण करणार मॅडम एवढं का मॅडम विचारणार आहे का?
मी पण तू कशाला बडबड करते? अगं काय काम आपलं इकडचं तिकडचं बोलणं असतंय ना, काही बोल काय पण अं, बोलायचं उगाचच बोलायचं आणि काय बोलायचं.
तसं नसतंय, कामातलं बिमातलं नसतंय. हा हसणे तू त्यांची बाजू घेऊ नका, नंतर पण मला म्हणू नको मग माझी बाजू कमी जास्त काय झालं का तीन तीन लेकरं तर तुला सांभाळावं लागेल मग तू आणि पप्पाचं तुम्ही तुमचं बघून घे.
हा काय पण उगाचच उठतीन बोलतीन उगाचच.
हा मी लय ऐकलंय ते केलं मी मग सोडचिट्टी दे म्हणणार राहायचं, मी माझं लेकर बघन, तू तुझं जा लेकरा बाळाचं करण.
हा मग ते काही मस्करीमध्ये बोलत असतील ना.
कोण अशी मस्करी असती?
हा मग आता बोलत नसतात का?
सोडचिट्टी दे हे ते पार सोडचिट्टी सोडचिट्टीची वेळ कोण आणन, कोणत्या नावावर सोडचिट्टीची वेळ आणन?
हा, मग मग
मी पूर्व करते, मी बाई संग बोलताना बघितलं बाहेर लपडं चालू आहे, तुला माहित नाही.
अगं मग काय नाही काय उगाच आदळ घेत जाऊ नको कुणावर. कशी बी आदळत घ्यायची, इतकं चांगलं असताना बी.
काय चांगलं मग सांगा ना तुम्ही, बोला ना तुम्ही. हा
आपण बाहेर बसतो, तुम्हाला बसलो का?
काय बोलतीन काय नाही तर काय बोलतीन ते? तूच उगाच काय बी अं, हे करत राहतीस
सांगा ना, बोला ना.
टीव्ही पाहिजे, टीव्ही आहे, टीव्ही.
उगाचच.
हा आता काय नाही बोलणार ना. आणि माझी अगं बरं
अगं मग नसल्यावर काय बोलतीन? उगाचच
तेवढं नको असं
मी
अं, आदळत घ्यायची उगाचच उकरून काढायचं काय बी.
आणि थोडं लय दुखतंय म्हणून
अगं कामात अं, कामात फोन हे ते असतात ना.
आणि मीच इकडे ते ब्राईटनेस ते लाईट नाही कोणाचे इतकं कामातलं फोन मॅडमचं हे ते इतकं
दुसरे देतो.
आणि मग अगं होतं कोणत्या पण टायमाला कोणतं पण काम असतंय ना.
टाइम टेबल माहित नसतं एक वाजता जेवणार की
उगाच बोलत राहायचं, उगाच हे करत राहायचं.
लय हाय.
थांब रे मम्मी चुकीचं आहे, मा मा सोड चिठ्ठी दे आणि मला राहायचं नाही.
दाकटी.
आता का तुम्ही हे करायला लागला, आता का तोंड हे करायला लागला?
दादा आय चल.
आता बोला ना, बोला ना आता. हा
काय नाही तर काय बोलतील?
अगं तुला माहिती का
अगं मग असल्यावर मी उलट त्यांना बोलन ना, मी बोलन, मी म्हणून का माझ्या लेकीचं नासावा खरावा म्हणून शानी, पण मला दिसतंय ना.
संपलं संपलं संपलं.
काय दिसतंय तुला? तुला सगळं तुला खरंच वाटणार, तुला वाटत असणार आपली लेकी बाई कुणाला वाटतं की आपल्या लेकीचा संसार चांगला चालावा म्हणून तू तुझी त्यांच्याकडनं बाजू घेतीस, तुझी बाजू घेऊ नको.
नाही मी तसं नाही तर तसं
उद्या पुढे चालून तूच म्हणशील की खरं का असं केलं.
नाही ना, काय तसं काय म्हणूच नको तू.
सांगा ना तुम्ही, बोला ना.
नाही बोलला नाही बाहेर हसू नका, हसण्यावर घेऊ नका. त्यांना मा- माहिती आहे की मला राग आलेला आहे माझं वा- हसू नका, मज- मजाक मस्ती करू नका.
अगं पण नाही तर मग
त्यांना माहिती आहे आता जास्त झालेलं आहे. मी जीवाचं कमी जास्त काय झालं तर नावीन म्हणून ते गप्प बसलेले.
अगं ते
मी स्वतः बघितले मग फोनवर बोललेलं. हा
काय ते मस्करी करतात म्हणून ते हसतात ना.
काल रात्री बड्डे बीड झाले झालं सगळं एक एक काय बिघडलं मग सगळं हे का का- केलंय.
हा मग आता काहीतरी तू बोलाय बोलल्यावर बोलतीनच ना मग ते. हस थोडंच असते की उठायचं आणि काही बोलायचं उगाच.
आणि मग फोन का देत नाही हातात बघायला? फोन देणार नाही काय नाही. फोन हात लावलं की नको कामातला फोन आहे हे ते.
कुणी देत नाही आता, लहान लेकरं पण देत नसतात, कोण देत नसतात. आता उगाच बोलायचं आदत नाही घ्यायची, उगाच बोलत जाऊ नको हा जास्तीचं.
तसं नसतंय बाई, तू नको बाजू घेऊ, तुला वाटतं तुला तू नको जास्त नाही आमच्या मध्ये पडू नको, जास्त बोलू नको, तुझं लय झालं.
हा तू लय लाडात येऊ नको हा जास्ती, उगाच त्यांना काय बोलायचं नाही. मला जर काय चुकी दिसलं मी त्यांना बोलन ना, मी माझं चुकीच नाही.
त्यांना बोल हे ते कर काय कर नाही, हे जास्त होतंय. आणि मग मी त्यांच्या बाजूने बोलते का तर मम्मीला वाटतं की आपल्या लेकीचं नको ना वाईट व्हायला काय व्हायला ते, म्हणून त्यांच्या आई वडिलांना सगळ्यांना आता मी सगळ्यांना बोलणार आहे. सगळ्यांना हे होऊन ते जे होईन ते होईन. अरे पण मी नाही गप्प बसणार आता, लय जास्त झालं आता. तुम्हाला काय तुम्हाला काय करायचंय ते सांगा मला. हा मी माझं लेकरू राहू का? तुम्हाला नाही करायचं आमच्या संग? तुमची चुकी म्हणून तुम्ही हसायला लागलाच रे का? तुम्हाला तुमची चुकी दिसती. हा लोकांसंग फोनवर बोलतात, मोबाईल हातात देत नाही, काय नाही हे ते नाही. हा तुम्हाला वाटतं काय नाहीच आहे, तुमची चुकी आहे. मी कोणासंग बोलले ते तुम्हाला तुम्हाला सहन होईल?
बरं आता शांत बस, डोक्याची मंडई नको करू.
आणि लेकर कोण बघणार? हे इकडं कोण बघणार हे लेकर? हे लेकराला काय करायचं?
बरं शांत राहा आता, गोंधळ घालू नको म्हणलं तर शांत राहा, नाहीतर मग तुझी लेकरं तू सांभाळ.
तुम्हाला सोडचिट्टी घ्यायची, राहायचं ना माझ्या संग?
नाही राहत मग.
नाही राहायचं ना? हा करा काय करायचं तुम्हाला.
हा नाही राहत.
तसं नाही राहायचं नाही म- परत लेकर माझा लेकरापाशी नाव काढू नका तुम्ही.
हं.
तुमच्या लोकांना तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आज इतके वर्ष झालं. ए लय बोलू नका तुम्ही, लय हसू नका.
ए ए बाई, अगं काय करते तू? हो इकडं, इकडं बघ, हो इकडे.
तुमचं लय झालं हा? ए तू माझ्या मध्ये पडू नको, तुझं लय झालं.
हट, हट, इकडं, चल, चल.
बाहेर हिला
हा उगाच तमाशा तमाशा लावलाय उगाच.
ते नव्हे.
मे तू मध्ये पडू नको. तुला सगळं तिकडनं बाजू दिसती, माझी बाजू दिसत नाही.
काय मध्ये पडू नको? अगं उगाच तू काय उगाच नाटकं कशी करत असते तू?
कुठे भेले
नाटकं करायची उगाचच, काय त्यांना बोलायचं उगाचच?
ते त्यांना बोलतो ह्यांना बोलतो नको करू, तुला नाही माहिती.
काय तुला माहित नाही? काही बोलत राहते उगाचच नुसतं.
उगाच उगाच जाऊन दे, चल लय झालं.
चल ग, चल हो इकडं, चल. फिरता तिच्या नादात नका लागत जाऊ हा. उगा फुकट बसती, काही बडबड बडबड करत बसती.
दादा हे नको करू दुसरं काही.
तिच्या कोणती गोष्ट मनावर घे जाऊ नका तिची.
हे दादा.
हा काय हा काय मनावर नाही घ्यायचं तिचं.
हा.
फुकटचं भांडण करत बसती उगाचच. लेकरं बाळा बघायचं, हे करायचं, भांडणं भांडण सुसायला लागले तिला. बहिणीकडे झालं का नवऱ्याकडे, बहिणीकडे झालं का नवऱ्याकडे, काय ग?
बहिणीकडे झालं की नवऱ्याकडे, बहिणीकडे झालं नवऱ्याकडे, मग तुम्ही सगळ्यांनी मला घेरलंय ना.
हा
तू झालं आता नवऱ्याने तेवढं चान्स बघितला की आहे बहीण सगळ्यांना भांड लागलाय म्हणून नवऱ्याने ते साधलं.
गेलंय ना. मग जे खरं आहे तेच कुणी बोलतं ना.
बाबा
मा त्याचे चुकल्यावर मी त्यांना बोलणार नाही का? मी म्हणून का की नाही बाई माझी लेकरू म्हणून.
मग ते का गप्प बसलेत? हा
मग नाही ते काय बोलतील मग?
का काय बोला ना?
अगं त्यांची चूक.
बरं तू आता माझ्या बघ, तुला कळलंच काय ते. बस झाला, विषय बंद करा, कर बंद सगळं व्हिडिओ व्हिडिओ.